जनता की बात, जनता के साथ।
पोलीस अधीक्षक श्रवण दत्ता, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या नेतृत्वात नवापूर शहरात येणारी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस, होळी सण, शिवजयंती उत्सव तसेच येणारे संभाव्य सण उत्सवाच्या अनुषंगाने रूट मार्च काढण्यात आला होता. सदर रूट मार्च हा नवापूर पोलीस ठाणे येथून सुरू होऊन शास्त्रीनगर, नारायणपूर रोड, मच्छी मार्केट, लिमडावाडी, गांधी पुतळा, लाईट बाजार, जामा मशीद, main road, Atul cycle mart, doctor Babasaheb Ambedkar पुतळा, पुन्हा नवापूर पोलीस ठाणे पावेतो समाप्त करण्यात आला. याप्रसंगी नवापूर तहसीलदार महेश पवार, पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे, उपनिरीक्षक मनोज पाटील, विशाल सोनवणे, भाऊसाहेब लांडगे, जगदीश सोनवणेसह पोलीस अधिकारी उपस्थित होते. या रूट मार्चमध्ये माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी नंदुरबार पोलीस निरीक्षक एक, सी आर ओ नंदुरबार एक, आर सी पी पथक, पोलीस अधिकारी सात, नवापूर पोलीस स्टेशनचे तीस, नंदुरबार शहर पोलीस स्टेशनचे पाच, नंदुरबार तालुका पोलीस स्टेशनचे पाच, उपनगर पोलीस स्टेशनचे पाच, विसरवाडी पोलीस स्टेशनचे दहा असे एकूण पंचावन्न पोलीस अंमलदार तसेच नवापूर युनिटचे सत्तेचाळीस होमगार्डसह बी एस एफ युनिटचे एक अधिकारी, पन्नास जवान हजर होते. सदर रूट मार्चचे अत्याधुनिक पद्धतीने ड्रोनच्या साहाय्याने फोटोग्राफी तसेच व्हिडिओग्राफी करण्यात आली आहे.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने माननीय जिल्हाधिकारी मॅडम व माननीय एस पी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज नवापूर शहरामध्ये जे आपल्याकडे बाहेरील बी एस एफचा फोर्स आलेला आहे, त्यांना त्यांच्यासोबत त्याचप्रमाणे जिल्हा पोलीस दलातले अधिकारी व अंमलदार यांना सोबत घेऊन आम्ही आज नवापूर शहरातल्या मुख्य मार्गावरून मिश्र वस्ती आणि जे महत्त्वाचे पॉईंट्स या ठिकाणावरून रूट मार्च घेतलेला आहे. सदर रूट मार्चच्या वेळेस बी एस एफचे अधिकारी, असिस्टंट कमांडंट, त्याच्यानंतर तहसीलदार नवापूर, त्याच्यानंतर नवापूर शहरचे पोलीस निरीक्षक, विसरवाडीचे प्रभारी अधिकारी आणि जिल्ह्यातील इतर अधिकारी व अंमलदार तसेच होमगार्ड बांधव हे अ, सहभागी झालेले आहेत. अ, जनतेला माझं आव्हान आहे जिल्हा पोलीस दलातर्फे की येणारी निवडणूक ही अत्यंत पारदर्शकपणे, निर्भयपणे आणि शांततेपणे सगळ्यांनी अ, मतदान करावं आणि पोलीस त्यांच्या मदतीसाठी आणि सहकार्यासाठी सदैव हजर आहे. धन्यवाद.
Navapur live न्यूजसाठी प्रेमेंद्र पाटील, नवापूर.